साहेब, थोडा एक मिनिट साहेब, थोड्या वेळापूर्वी चंद्रकांत पाटील यांनी ते पुन्हा एकदा राज्यात अ, राष्ट्रपती राजवट लागू होईल अशी शक्यता वर्तवलेली आहे.
चांगली गोष्ट आहे, त्यांना माझ्या शुभेच्छा आहेत. असं आहे की आज राज्यामध्ये विधिमंडळामध्ये उद्धव ठाकरे यांच्या नेतृत्वाखाली क्लिअर कट मेजॉरिटी आहे आणि असं असताना राज्यात स्थिर सरकार द्यायला उद्धव ठाकरे आणि त्यांचे सहकारी यशस्वी झाले. त्यामुळे जे अस्वस्थ आहेत ते लोक अशा प्रकारची विधानं करत असतात. त्यांनी यापूर्वीसुद्धा विधानंही केली, त्याची नोंद महाराष्ट्रात सामान्य लोक घेत नाहीत, त्याचा काही परिणाम होत नाही. त्यामुळे त्याचं अधिक भाष्य मी करू इच्छित
अ, पूर्ण यादी अ, पूर्ण केलेली आहे अ, महाविकास आघाडीने की राष्ट्रपती राजवट लागू करण्यासंदर्भातले, असं देखील त्यांचं म्हणणं आहे. म्हणजे ही यादी म्हणजे नेमकं काय म्हणतात ते?
नाही. मला नाही माहिती हो, ते आता त्यांनाच विचारलं पाहिजे. चला.
झाला सरकार, झालं, चला सरकार.